नमस्कार मित्रांनो, बॉलिवूडच्या जगात अशा स्टारची कमतरता नाही ज्यांनी एकामागून एक हिट चित्रपटांमध्ये काम केले आहे. मात्र त्यांना टीव्ही मालिकांमुळे लोकांमध्ये खरी ओळख मिळाली. विक्रम बेताल मालिकेत बेतालची भूमिका करणाऱ्या अभिनेत्याचे नाव देखील या यादीत समाविष्ट आहे. बेतालची भूमिका करणाऱ्या अभिनेत्याने त्याच्या अभिनय कारकिर्दीत एकशे पन्नासहून अधिक चित्रपटांमध्ये काम केले होते. यापैकी काहींमध्ये त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली आणि इतर चित्रपटांमध्ये छोट्या भूमिका केल्या होत्या. नव्वदच्या दशकात दूरदर्शन पाहणाऱ्यांना त्यावेळी विक्रम बेताल किती लोकप्रिय होता हे चांगलेच माहीत असेल. मुख्य भूमिकेत रामायणात रामाची भूमिका साकारणारे अरुण गोविल मुख्य भूमिकेत होते, परंतु सर्वांचे लक्ष त्यांच्या पाठीवर स्वार असलेल्या वेताळाकडे वेधले गेले होते. ही भूमिका सज्जन कुमार यांनी साकारली होती. त्यांची लोकप्रियता इतकी होती की लोक त्याला वेताळ या नावाने ओळखायचे. या मालिकेतील त्यांच्या भूमिकेने मालिकेत जिवंतपणा आणला. त्यावेळी विक्रम बेताल हा टीव्ही पाहणाऱ्यांची पहिली पसंती होती. या मालिकेला प्रेक्षकांकडून प्रचंड प्रेम मिळाले. यामुळेच दोन हजार अठरामध्ये एका लोकप्रिय टीव्ही चॅनलवर त्यांची दुसरी आवृत्ती झाली. सज्जन कुमार यांनी धन्यवाद या चित्रपटापासून अभिनयाला सुरुवात केली. एकोणावीसशे पन्नास ते एकोणावीसशे साठ दरम्यान या अभिनेत्याने अनेक लोकप्रिय चित्रपटांमध्ये काम केले. विक्रम बेताल मालिकेला पसंती असणारे लोक अजूनही सज्जन कुमार यांच्याविषयी जाणून घेण्याचा प्रयत्न करतात. त्यांचा जन्म एकोणावीसशे एकवीस मध्ये जयपूरमध्ये झाला होता. त्यांना व्यवसायाने वकील व्हायचे होते, परंतु नशिबाने त्यांच्यासाठी काहीतरी वेगळंच ठेवलं होतं. अभिनयाच्या जगात प्रवेश केल्यानंतर त्यांनी त्यांच्या अभिनयाने प्रेक्षकांना वेड लावले, परंतु वेताळच्या भूमिकेनंतर त्यांची लोकप्रियता प्रचंड वाढली. काही लोकांना अजूनही माहीत नाही की त्यांचे निधन झाले आहे. सतरा मे दोन हजार रोजी या लोकप्रिय बॉलिवूड अभिनेत्याने जगाचा निरोप घेतला, परंतु त्यांच्या उत्कृष्ट कामाची चर्चा अजूनही लोकांमध्ये आहे. तर मित्रांनो, तुम्हाला विक्रम बेताल ही मालिका आवडते का आणि आपण पाहिली आहे का हे कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा.